वाटत.
हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींच? माझ्याविषयी भरपूर चर्चा करतात भाऊ बहीण, पण असू द्या, चला असू द्या. तर माझे काय भाऊ बहीण तर मला म्हणतात, योगिता तू जिथं आहे तिथं सुखी आहे, आनंदी आहे, खुश आहे. तर हो भाऊ बहिणींना, मी सुखी, आनंदी, खुश, हॅपी आहे. तर अशीच मी राहणार. तर चला, मस्तपैकी असं बनवलेलं आहे मी मस्तपैकी कशाचा बेत, बिर्याणी. बिर्याणी खायची, बिर्याणी. आव्या, तुला माझा त्रास होतो काय मी राहिली म्हणून?
नाही होत.
हा, खरं खरं सांग.
नाही होत ग.
होत असला तर बॅग भरून माझी जायला मला.
नाही जाते काय जाते काय लगत लगत?
अरे मी लगत लगत जाईल. तुला त्रास होतोय का मला तेवढं सांग.
नाही होत मला त्रास.
जाऊ का मी माझ्या घरी?
तुझी मर्जी बाबा.
हा.
तुझी मर्जी.
माझी मर्जी नाही, मग काय लोकांना त्रास व्हायला लागलाय कमेंट करणार या. जाऊ का मग मी?
त्यांना मुखात होतोय त्रास.
माझं इथं राहण्याचं कारण काय आहे काय नाही आव्याला मी चांगलं माहिती आहे.
मला नाही होत त्रास.
होय आव्या?
मग काय?
आता मला नाही त्रास होत.
हा, तो का मायरीला त्रास होत नाही माझा.
कारण की ते कुठे कुठे जाते याच्या बरोबर असते ना तू, म्हणून तिला कसं करणार मला त्रास.
तुला होतोय का त्रास मला तेवढं सांग.
नाही होत मला मला काय.
का जाऊ इथनं?
तुझी मर्जी बघ, माझं काय नाही बाबा.
ए, बॅग भरून माझी, चल.
आता नको जाऊ. आता नको जाऊ.
उद्याच्याला मी जाते भाऊ बहिणीनं आपल्या घरी मी.
मी काय तुला बोललोय काय म्हणते तुला काय मी?
तो का जा मी म्हणतोय, मी काय सांगू म्हणतोय, परत म्हणतोय मी काय सांगी करू. तुझी इच्छा आहे का मी जावं म्हणून का राहावं म्हणून आहे? खरं खरं.
राव राव.
खरं खरं सांग.
राव.
आईची शपथ घेऊन सांग, जावं का राहू मी?
जाते तर राव.
आईची शपथ घे की.
काय शपथ राव.
तर भावा बहिणींनो, कसं असतं माहिती का, ज्या त्याची प्रॉब्लेम ज्या त्याला माहिती असतात. माझं इथं राहण्याचं कारण बी एक आहे आणि ती कारण सारखं सारखं स्पष्टीकरण मी देऊ शकत नाही, मला द्यायचं पण नाही. माझ्या आई बापाचं घर, मी राहीन जाईन का हितच ठाम घेऊन राहीन, होय रे?
मग काय?
उलटा तर मला तर प्लॅनिंग चाललंय, एक रूम काढणार आहे मी स्पेशल माझी मला, त्यात LCD लावणार आहे, एक बेड आणणार आहे, परत काय काय रावे आणायचं.
तुला तर माहिती.
आता उद्या आव्याचं लग्न झालं बिलं म्हणजे मला ह्या घरात बाहेर यावं लागेल, कारण की ते दोघा नवरा बायकोला खुली द्यावी लागेल, मग माझी काय सोय. म्हणून मी म्हणलं की एखादी रूम काढावी पत्र्याची का व्हायना, कसली तरी आपली गरीब द्यायची. मग माझ्या घरात कोण कोण येणार?
मी.
हा?
मी नाही येणार.
मी.
तू?
मी नाही येणार.
तू बायको पशी बसशील, बायकडे कशाला यायची नाही का?
मी.
हा, तो का मायरी येणार, मायरी असते आपल्या.
बाहेर कुठे बी बाहेर तर काय बाबा.
ते गाणं आलंय भाऊ बहिणीनं एक नवं, डिचुक डिचुक ना कांडान हो ना हट्टो ना बांड्यान बांड्या बट्टो जी काय रे, जिग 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 जिरी जिग जिरी काय रे?
तुम्हालाच माहिती मारणार तुला काय गाणं.
अरे आलं की गाणं जिगजिरी जिगजिरी जिगजिरी, श्रीदेवीच्या पुरीचं आलंय की. तर चला भाऊ बहिणीनं, मस्तपैकी अशी मी बनवलेली आहे बिर्याणी. तर या तुम्ही पण खायला, या मायरे खायला, चल बस.
तसं नाही.
मग?
जिगजा जिगजा.
हा, तो करते.
जिगजा.
जिगजिरी जिगजिरी टुंडुक टुंडुक, हा टुंडुक टुंडुक टुंडुक, डडक ना दडक ना दडक टुंडुक टुंडुक टुंडुक, आ जिगजिरी जिगजिरी. चलिए जेवायला.
कांतारा कांतारा.
करणी की गागर से हो काही.
तसं नाही, तसं नाही.
मग?
कांता कांता कांता.
टेन Ten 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 ten.
कांता. बाबाला गोल गाडी कसले आणायचे?
तर
ली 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 ली.
भावा बहिणींनो, हा समाज आणि ही माणसं, घरची माणसं, बाहेरची माणसं, समाज, जग, दुनियादारी गेली तिकडं. मी नाही परवा करत कुणाची.
वाडी जेवायला सकाळ जायचं काम.
मजे में है, मजे में रहेंगे, नहीं तो हमारे तकदीर में तो ये क्या बोलते हैं उसको रे, दुख ही दुख है बहुत. एक दुखने में निकली तो दूसरे दुखने में गिरती हूँ, तीसरे दुखने में निकली तो चौथे गिरने में पड़ती हूँ. अभी मेरा पाय मोड़ा है, अभी पाय मैंने सरळ करके लाया है, उस अंगठा ऐसा दुमड़ा था और मैं अभी ऐसा उसका हडुक ऐसा साइड में निकला था, इसके लिए मैंने अभी डॉक्टर के पास जाके ऐसे बेटा के लिया है अंगठा, है का नहीं के मेरे? आणि उसकी गोळ्या भी चालू है, गोळ्या तर लय चालू है मेरे को. आणि मग मेरी तबीयत भी ऐसी म्हशी सारखी सुटेली है. मग काय करने की, सुटने की तो सुटने की, उसको इतना टेंशन नहीं लेने की. हाँ, टेंशन नहीं लेने की बाबा, मैं टेंशन
आता अगं.
टेन्शन लेने की सोडूनच दिली मी. चल मायरे, खायला ये बिराणी, चल.
अगं, लय गरम आहे.
टाकी इथं काळी जायते.
गार करून चालते का
मायरेला?
हा?
मायरेला देते मी.
राहतं.
हो.
गार करून चालते का?
गार
काय बोलते?
ओ मैं नहीं काय बोलती, मैंने अभी बिर्याणी काय आली ना.
ऐसा करना पडता.
आणि उसके लिए मैंने अभी तुझे भी फोन किया था खायला ये.
दुखत.
नाही तर परत म्हणशील की बघत बघत खाते हम.
वरले वरले मला ते बोलते काय?
नाही, वरच्या मनाने नाही, हम नाही कभी बोलते हम.
अरे मालकीन झाले काय तू?
हम कपटे नाही बाबा.
तो मालकीन झाले का?
हो, मालकीनच झाली मी.
आणि काय संबंध?
काय समज, माझ्या आईचं घर दार.
ऐकून घ्या.
हा, बोला की, बोला ना.
तहसीलदार असल्या, तहसीलदार येत आहेत.
हा, येऊ दे ना मग.
राजू मिसाळाची.
कुठले तहसीलदार, कुठले आमदार, कुठले खासदार मी ओळखत नाही.
माझ्या बायकोला बोलवून आण इथं.
मी ओळखत नाही भावा बहिणींना.
जा. प्रियंकाला बोलवून आण इथं.
मी फक्त एवढंच ओळखती, माझ्या मम्मीचं घर आहे, माझ्या पप्पाची जागा आहे, माझ्या मम्मीच्या नावावरती घरकुल आलेलं होतं.
अरे पाणी खातो काय तू?
हा
आणि मी तुम्हाला वाटलं काय तुम्हाला भिवून मी जाईल?
तुला बाई दोन चार राटकी पडल्या जाशील.
<laughs> मी सोडून दिलंय. आणि दोन दोन चार दाडकी मी खाणार नाही तर मी देईन,
हं. कशी देशील?
हाताने देईन.
अंगठा काय सामोड्या?
तर ओ अंगठा मेरे पति ने मोड़ा रे, गाड़ी से गिर गई ना मैं, इसके लिए.
अरे क्या बोलते, क्या बोला, उनका नाम मत ले.
अभी यूट्यूब की पब्लिक मुझे क्या क्या बोलती है ना,
झोपल्या ते झोपल्या.
बोलो की म्हणजे
मी म्हणलं उठणार आहे तर उठा नाही, ते झोपते लगेच.
<laughs> पोकळ धमकिया. तर भावा बहिणींनो,
नाही, माझा काय संबंध नाही.
काय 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 यांची भरपूर अशी गलतफहमी झाली की मी घर नाव करून घेतलंय म्हणून.
काम आहे मला. हा, पण तिथं वारीस लागतात, वारीस.
<laughs> तर भावा बहिणींना इकडे बघा, मला नावा करून घ्यायची काहीच गरज नाही.
कसा संबंध ना ग आम्हाला घर.
आता गाव गाव इथं झोप
ए पोरे, मग अरे जेवण कर.
मला माझ्या आईबापाचं घर नावा करून घ्यायची काडी मात्र संबंध नाही.
कांदा कांदा.
हक्कानं आली हक्काने राहणार. आणि कुठला मायकल लाल, कोणते राजन कोणते आव्या मी नाही ओळखत.
ए मायकलला काय, मायकल कोण आहे? जॅक्सन कोण आहे? राज मसाला.
कोणत्यो आवी कोणत्यो राजू मी ओळखत नाही. मी एवढंच ओळखती आणि हक्काने आणि ठामपणे मी माझ्या आईच्या घरात येऊन राहिली आणि राहणार, मस्तपैकी करणार, खाणार, एन्जॉय के साथ जिंदगी जगणार.
आणि आम्ही बराव जाणार, आम्ही बराव जाणार तुला.
हा हे असं काय भेटल्यावर त्याला काय चालणार नाही द्यायला.
मी आजोबा कुठं पण जाणार.
तुला माहित आहे का, लाता मारून हाकलेत बाहेर.
हा मला वय मार ठेव माझं बिराणीचं ताट.
हा तुला
चल चल निघ. हो का?
आता नाही काय वेळ आल्यावर
नाही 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 नाही, राहू दे आता माझे खाऊ नको बिराणी.
सकाळ जायचं काय म्हणा भावा बहिणींनो.
तेव्हा म्हणतोय की लाता मारून तुला घराच्या बाहेर काढेल भावा बहिणींना. अहो, काही तर आताच म्हणायला लागला लाता भरून लाता मारून घराच्या बाहेर काढेल. कसं काय करायचं भावा बहिणींना? काय करू, राहावं का जावं मग सांगा बाया तुम्हीच.
मग तू म्हणते का आम्ही घर बिथं बांधील.
नाही बाबा, हे तर मग आता आताच म्हणायला लागला भावा बहिणी लाता मारून घराच्या बाहेर काढेल. अरे तुझ्या त्या टाकड्या आहे का नाही गुडघ्यापासून असं तुडेल कुराडेनं
अगं मग समजा करता धरता घर थांबल्यावर कुठनं अनपाणी भेटायचं.
करता धरता कसा आनंद देतोय. आज बाजार बी आणला नाही ह्या नाड्यानं.
आज कसं आहे जमतं जातं बाळून उठून काय करायचं.
कशी झाली या अगा आपलं हत्यार आहे. कस काय मस्त आहे ना? नाद करायचं नाही, नाद करायचा नाही, बिर्याणीचा नाद करायचा नाही.
आता पण गरम आहे.
गार होऊ द्या, फॅन फॅन लावा.
तर म्हणतो एक हाटला टाकावं, हाटला टाकावं म्हणतोय मी.
हवा हे तर हाटला टाकाय निघाला.
लय लय बरं नाही कपल.
नाही, वडापावची बिजी.
चांगली झाली का? चांगली झाली का?
ओय, वडापावचं दुकान टाकायचं.
आ? बरं चला भाऊ बहिणींनो, अशीच आपली चेष्टा मस्करी चालत राहते, चालत राहणार. कुणाला सिरियस घ्यायचं सिरियस घ्या, सिरियस घ्या. कुणाला मजाकवारी घ्यायचंय मजाकवारी घ्या. पण आपलं आपल्या आपलं जीवन जगण्याचा आपल्याला पुरेपूर अधिकार असतो प्रत्येकाला. तसंच मी माझं जीवन जगते आणि मी माझं जीवन जगत राहणार. मी समाजाचा, दुनियादारीचा, जगाचा विचार करणार नाही. करून करून माझ्या डोक्याच्या गोळ्या मला चालू झाल्या, त्यामुळं मी आता कोणाचाही विचार करत नाही. मी माझं जीवन जगते. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. व्हिडिओमध्ये तर आपण भेटणारच, पण तशीच बनवलेली आहे मस्तपैकी अशी बिर्याणी. खाते ती इकडं मायरू आबी. तर चला आता मी पण जेवण करते, मला खायच्यात गोळ्या. Bye bye.
आम्ही खाऊ गुल, आम्ही खाऊ गुल आहे.
आ
कुठे फुकट भेटला तिकडे पळतो.
गोड बोला.
गोड बोला.
तर भावा बहिणी आता हे तर मला म्हणतोय लाता देऊन तुला घराच्या बाहेर काढणार म्हणल्या, उद्यापासून ह्याचं खाणं पिणं बंद करते की मी भावा बहिणींना. माझ्यातच आहे की सगळं. दोन चपात्या हो का, गव्हाचं पोत हे आणलं होतं तेलाचा डबा, दोन चपात्या करेन चमचमीत, हे मस्तपैकी सुकाटाचं कालवं करीन, बोंबलाचं कालवं, हा चमचमीत झणझणीत.
तसा नाही, चमचमीत झणझणीत.
मग आता असं मग असं लाकडावाने होईल.
कोण हा लाकडासारखं हो नाही तर बोक्यासारखा हो, हाटेला जाऊन खा.
जेवणानं दिलं मला. आता बघा सारखं आहे.
मला अरे उपाशी मरत होताच की, चटणीवर आणि भातावर होताच का बोलायला होतोच मला जास्त.
ते तर बरं होतं, कसं बघा चिट्ट्या टाकून द्यायचं.
हा तीच म्हणलं. तर मग उद्यापासून आव्याचं जेवण बंद,
पण मग
उद्यापासून आव्याचं जेवण बंद भावा बहिणींनो. तर हा तुझं चालू, तू माझी आहेस,
माझा माझा आणि तुझा?
माझं बी. तर मस्तपैकी मी बोंबीला आणीन, बोंबलाचं चरचरीत कालवण करीन, सुकाट आणीन चरचरीत कालवण करीन, अंड्याची ट्रे आणून ठेवीन, उकडून अंड्याचं कालवण करीन, अंड्याच्या पोळ्या करीन, मटण करीन, चिकन करीन, बोकडाचं मटण पावशेर आणीन, आणि अजून तुम्हाला सांगते जाडजूड होईल.
आम्ही पळवीन, आम्ही पळवीन.
कुठं
लांब जाऊन खाईन मी
माझं पळावं चिरवय झोपल्या.
झोपल्यावर.
अरे मी माझ्या पुरतच करेन आणि खाईन, काय पळावशील डोंबलं.
ओय, आपण काय सांगू, आग खाऊन टाकायचं आणि रात्री आला की त्याला काहीच दिसणार नाही कडेला.
हम्म.
बाय.